नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रदूषण एक समस्या या विषयावरती 10 ओळींचा सुंदर असा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. निसर्गामध्ये हानिकारक पदार्थांची भर घालण्यास प्रदूषण असे म्हणतात. प्रदूषण वेगवेगळ्या प्रकारचे आहे. उद्योगांच्या चिमणीतून निघणारा धूर आणि वाहनांच्या सायलेन्सरमुळे वायू प्रदूषण होते. जेव्हा दूषित पदार्थ पाण्यात मिसळतात तेव्हा त्याला जल प्रदूषण म्हणतात. जेव्हा कृत्रिम खते मातीत मिसळली जातात तेव्हा भूमी प्रदूषण होते. प्रदूषण हे मानवी जीवनासाठी अतिशय घातक व धोकादायक आहे. प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी जंगलतोड टाळली पाहिजे. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी आणि शाश्वत भविष्य सुरक्षित करण्यासाठी आपण प्रदूषणाच्या उगमस्थानावर उपाय करण्यासाठी एकत्र काम केले पाहिजे. जबाबदार कृतींचा अवलंब करून आणि पर्यावरणीय प्रकल्पांना पाठिंबा देऊन आपण पर्यावरणाचे संवर्धन करू शकतो. भविष्यातील पिढ्यांसाठी एक हिरवेगार, निरोगी जग निर्माण करण्यासाठी स्वच्छ आणि शाश्वत ऊर्जा स्रोतांचा अवलंब करणे महत्त्वाचे आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.